बदलापूर ठाणे या ठिकाणी दोन चिमुकल्यांवर अत्याचार करण्यात आलेला आहे. आरोपी 24 वर्षीय अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे. पण चिमुकल्यांचे आईवडील यांची तक्रार घ्यायलाच 12 तास लागलेत. किती दुर्दैवी आहे. खरं तर त्या पोलीसवाल्यांची बदली करण्यात आलेली आहे. बदली न करता त्यांना तात्पुरतं सस्पेंड करायला पाहिजे होतं. त्यांची चौकशी करून, त्यांना पूर्ण चौकशी करूनच त्यांना दुसऱ्या ठिकाणी पाठवायला पाहिजे होतं. हे एक चुकीची गोष्ट आहे. आणि महत्त्वाची म्हणजे शाळेने, शाळा या ठिकाणी महिला सफाई कर्मचारी ठेवायच्या जागेवर पुरुष सफाई कर्मचारी ठेवला आहे. लहान लहान मुलांना वॉशरूमला न्यायसाठी एक पुरुष ठेवलेला आहे. किती निंदनीय गोष्ट आहे. आणि ह्या घटना घडत आहेत आणि हे जे आरोपी आहे ना, यांचे हातपाय तोडायला पाहिजे, छाटायला पाहिजे होते. यांच्यासाठी कडक कायदे पाहिजे. कडक कायद्याशिवाय हे लोक सुधारणार नाही. आत्ताच जर या आरोपींना लगेच तत्काळ फाशी शिक्षा नाही दिली तर या भविष्यामध्ये ह्या घटना घडतच राहणार आहे. आणि जे जनता आज रेल्वे स्टेशनवर जे आपले प्रोटेस्ट करत आहे, आंदोलन करत आहे, बघा ना तुम्ही की किती त्यांच्या मनामध्ये किती वादळ निर्माण झालेलं आहे अशा घटनामुळं. आणि महत्त्वाचं म्हणजे की प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे. सरकारने याच्यावर कडक कायदे करायला पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टातनी लगेचच लगेच त्यांच्यावर खटला चालवून लगेच त्यांना फाशी देण्यात आलेली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.